नमस्कार शेतकरी मित्रांनो, Updated Shetkari या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभऱ्यातील तिसरी फवारणी पाहणार आहोत. मित्रांनो, तिसरी फवारणी ही फूल आणि वीस पर्सेंट घाटे म्हणजेच घेंगरे आल्यावर करायला पाहिजे. तर त्यावर काय फवारायला हवे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्या चण्यावरतील पहिली आणि दुसरी फवारणी झालेली नसेल आणि तुम्हाला त्याबद्दल माहिती हवी असेल तर मित्रांनो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर मित्रांनो, तिथे जाऊन तुम्ही हरभऱ्यावरती पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी याचा व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरतील नवीन असाल तर मित्रांनो लवकरच Updated Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला harbhara किंवा आणखी पिकाबद्दल नवीन नवीन माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, तिसऱ्या फवारणीमध्ये आपण पहिले औषध अमिनोजेल घेणार आहोत. मित्रांनो, अमिनोजेलचे खूप सारे फायदे आहेत. त्यामधला पहिला फायदा बघितला तर फूल आणि फळांमध्ये वाढ होते, फुलगळ थांबते, पातेगळ थांबते आणि मित्रांनो चण्याची जी रोगप्रतिकार क्षमता आहे ती त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होते. आणि मित्रांनो, प्रतिकूल हवामानामध्ये पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढवते आणि त्यामुळे मित्रांनो फळांची लाग ही एक समान होते आणि फळ लवकरात लवकर परिपक्व बनतो. आणि मित्रांनो, यामुळे हरितद्रव्याचे प्रमाणसुद्धा वाढते आणि प्रकाश संश्लेषणाच्या प्रक्रियेत वाढ होते. तर मित्रांनो, यामधील घटक बघितले तर यामध्ये amino acid composition ninety percent आणि cytokines zero point five percent असतो. तर मित्रांनो, याच्यासोबत डोस बघितला तर याचा डोस मित्रांनो प्रतिपंप पंचवीस ग्राम घ्यायचे आहे. तर मित्रांनो, या फवारणीमधील दुसरे औषध कांबो आहे. तर मित्रांनो, कांबोचा यूज आपण फळ परिपक्व करण्यासाठी आणि पिकाला तंदुरुस्त ठेवण्यासाठी करणार आहोत. यामधील घटक बघितले तर याच्यामध्ये zinc three percent, copper one percent, iron two point five percent, magnesium one percent आणि boron zero point five five percent आहे. कांबोचा डोस पण मित्रांनो प्रतिपंप twenty five percent K G घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, याचे वन के जी पॅक्सची जरी प्राईस बघितली तर साडेसातशे ते आठशेपर्यंत मिळून जाते. आणि मित्रांनो, यामध्ये आपण विटोनचा यूज करणार आहोत. विटोन मित्रांनो प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. मित्रांनो, फुल अवस्थेत प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घेण्याचे कारण मित्रांनो हेच आहे. मित्रांनो, जे एन पी के आहे ते फ झाडांच्या वाढीसाठी न जाता फुलांच्या आणि फळांमध्ये गेले तर फळ परिपक्व होण्यास मदत होते. त्यामुळेच मित्रांनो प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घेणे जरुरी आहे.
मित्रांनो, शेवटचे औषध इन्सेक्टिसाईड आहे. मित्रांनो, शेवटच्या वेळीस इन्सेक्टिसाईड घेणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही नीम हंटर घेऊ शकता किंवा तुमच्या आवडीने आणखी कोणतेही इन्सेक्टिसाईड घेऊ शकता. तर मित्रांनो, मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेती माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबत जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा शेतीची माहिती मिळेल. धन्यवाद.